नमस्कार मित्र हो, माझं नाव स्वप्नील आणि तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. मी युवा प्रशिक्षणार्थी. तर मित्रांनो, आपल्याला माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यांनी असे सांगितले होते की आपल्याला आपलं प्रशिक्षण पूर्ण केल्यानंतर तुम्हाला परमनंट जॉब मिळेल. पण आता प्रशिक्षण पूर्ण होऊन, आपलं अकरा महिन्याचं प्रशिक्षण पूर्ण होऊन आपल्याला तीन चार महिने पूर्ण झाले आहेत, तरी पण अद्यापही आपल्याला आपल्याला सरकारने सरकारने त्यांचे आश्वासन, त्यांचे बोलणे पूर्ण नाही केले. तर मित्रांनो, मी माझ्या मते, माझ्या यूट्यूब चॅनलच्या मते मी त्यांना असं सांगू इच्छितो की तुम्ही तुम्ही आमच्या आमच्या रोजगाराविषयी विचार करावा. आणि मित्रांनो, आमचे युवा प्रशिक्षणार्थी आमचे युवा प्रशिक्षणार्थ्यांचे आतापर्यंत एकोणीस आंदोलन झालेले आहेत. सर्व वेगवेगळ्या जिल्ह्यात आम्ही आम्ही युवा प्रशिक्षणार्थ्यांतर्फे आंदोलन केलेले आहे. अद्यापही अद्यापही आम्हाला सरकारने नोकरी नोकरीची शाश्वती नाही दिलेली आहे. तर मित्रांनो, मी मी आपल्याला असं सांगू इच्छितो की आझाद मैदान मुंबई येथे तेवीस तारखेच्या नंतर आपलं भव्य दिव्य असं आंदोलन आहे. तर मित्रांनो, तुम्ही तुम्ही सर्व प्रशिक्षणार्थी आपल्या आंदोलनस्थळी आझाद मैदान मुंबई येथे येथे तुम्ही अवश्य आपले आपले मित्र, आपले आई बाबा किंवा बहीण भाऊ यांच्यासोबत तुम्ही अवश्य आपल्या आंदोलनस्थळी आझाद मैदान मुंबई येथे तुम्ही अवश्य उपस्थित राहाल. तर मित्रांनो, आपली जर जास्तीत जास्त संख्या असली, आता आपल्याला हजाराच्या संख्येने नाही, हजाराच्या संख्येने आपल्याला उपस्थित राहायचे नाही, तर लाखोच्या संख्येने इथे आझाद मैदान येथे उपस्थित राहायचं आहे. आपल्याला आझाद मैदान एकदम गाजवून टाकायचं आहे. तर मित्रांनो, तुम्ही अवश्य तुमच्या परिवारासोबत आपल्या आंदोलनस्थळी आझाद मैदान येथे अवश्य तुम्ही ते तेवीस तारखेच्या नंतर आपलं अधिवेशन चालू झाल्यानंतर तुम्ही अवश्य या असं मला वाटते. आणि तुम्हाला तर आपले नेतृत्व किंवा आपले प्रशिक्षणार्थी आप त्यांच्या यूट्यूब व्हिडिओ थ्रू, त्यांच्या इंस्टाग्राम व्हिडिओ थ्रू तुम्हाला सांगतात की तुम्ही तुम्ही आपल्या आंदोलनाला नक्की पाठिंबा दर्शवा. तर मित्रांनो, जसं जसं भारतीताई जाधव यांना आपल्या महाराष्ट्रातील खूप सारे युवक युवती खूप खूप उत्स्फूर्त प्रतिसाद देत आहे, त्यांना त्यांना रोज पाठिंबा देत आहे. तसंच तसंच मित्रांनो, मी आपल्याला सांगू इच्छितो की तुम्ही तुम्ही आता तर येतच आहे, आता तर पाठिंबा देतच आहे, पण पण तुम्ही नक्की आपलं अधिवेशन चालू झाल्यानंतर तुम्ही मुंबई गाठाल आणि आणि आझाद मैदान गाठाल अशी माझी आपल्याला विनंती आहे. तर मित्रांनो, आपण भेटूया. तर तुम्हाला जर हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. माझं चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा. तर मित्र हो, मी आपल्याला एवढं सांगू इच्छितो. तर धन्यवाद, धन्यवाद मित्रांनो, माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मी आपला आभारी आहे.